चला, सुप्रभात. आज नवीन रेसिपी. याच्यात आहे चुरमुरे, पातळ पोहे, कांदा, मिरची, लिंबू, कोथिंबीर असेल थोडंसं वर शेव टाकायचं. तर हा भेळ नव्हे, पहिल्यांदा चुरमुऱ्यासोबतच पातळ पोहे फोडणीला कांदा मिरचीवर टाकायचं, वरून लिंबू पिळा, असेल तर बारीक शेव घाला. आणि हे ना भेळसारखं मऊ न करता कुरकुरीत ठेवायचं. थंडीच्या दिवसात चहाबरोबर आम्ही निसर्गाच्या सानिध्यात हा नाश्ता करतो, वर गरम चहा. करून बघा, खूप छान लागते. पातळ पोहे, चुरमुरे कुरकुरीतच ठेवायचं, भेळसारखं मऊ नाही करायचं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.